सावंतवाडी मरकझी जमात बॉम्बे संस्था संचलित सेंट्रल इंग्लिश स्कूलचे 28वे वार्षिक स्नेहसंमेलन प्रशालेच्या मैदानावर उत्साहात पार पडलं. एकापेक्षा एक सरस कलाविष्कार सादर करत विद्यार्थ्यांनी या सोहळ्याचा आनंद लुटला. या वार्षिक स्नेहसंमेलनाला प्रमुख अतिथी माजी शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग रत्नाकर धाकोरकर उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे सावंतवाडी मरकझी जमात बॉम्बे संस्थेचे अध्यक्ष इम्तियाज खानापुरी, संस्थेचे उपाध्यक्ष नासिर शेख, उपाध्यक्षा निलोफर बेग, सचिव हिदायतुल्ला खान, सहसचिव सुलेमान बेग, सदस्य रिझवान पटेल, रफिक शेख, मुश्ताक बागवान, समीर बागवान, परवेज बेग, अलिझा खान, खलील खान उपस्थित होते. या वार्षिक स्नेहसंमेलनाप्रसंगी इन्सुली गावातील असिसी संस्थेच्या सिस्टर पेड्रिना आणि सिस्टर ब्रिजिट, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष दुर्गेश रमेश सूर्याजी आणि सदस्य सामाजिक कार्यात सक्रिय असणारे मोहसिन रियाज मुल्ला यांचा शाल सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच 51व्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सेंट्रल इंग्लिश स्कूलच्या विज्ञान शिक्षिका शीतल मोरजकर यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. चालू शैक्षणिक वर्षात प्रशालेचं तालुका, जिल्हा, विभागाला चमकदार कामगिरी करणारे खेळाडू, सर्वोत्कृष्ट स्पोर्ट्स ग्रुप, रेड ग्रुप, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्तीपात्र विद्यार्थिनी खुशी गवस या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला. प्राथमिक विभाग आदर्श विद्यार्थी पुरस्कार सना नेसर्गी आणि माध्यमिक विभाग आदर्श विद्यार्थी पुरस्कार जिया शेख यांना प्रदान करण्यात आला. प्रशालेनं आयोजित केलेल्या खाद्य महोत्सव स्पर्धेत विद्यार्थी गटातील विजेता इयत्ता 9वीचा ग्रुप आणि पालक गटातून विजेत्या प्रज्ञा परुळेकर यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध बहारदार नृत्य, देशभक्तीपर गीतावर आधारित नृत्य, हॉरर डान्स, बालनृत्याविष्कार, चार्ली चापलिन नृत्य, सामाजिक विषयावर आधारित संगीत नाट्य प्रेक्षकांचे विशेष आकर्षण ठरले. मान्यवरांनी आणि प्रेक्षकांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना भरभरून दाद दिली. या कार्यक्रमाला शिक्षक पालक संघ कार्यकारिणी समितीचे पदाधिकारी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे समाजातील सर्व स्तरातून भरभरून कौतुक होत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.